उदयराव शिंदे त्यांनी शिक्षक समितीचं वटवृक्ष केलं. त्यांनी साताऱ्याहून आले, हे शिक्षक समितीचं प्रामाणिकतेचं प्रतीक आहे. तसेच या तालुक्याची ज्यांच्याकडे पूर्ण सगळी चावीच आहे आणि त्याच्या गावामध्ये मी एक वर्ष सेवा केलो, आदरणीय सोपानरावजी अकेले साहेब आले. तसेच आमच्या शिक्षण विभागाचे सर्वे सर्व आदरणीय गायकवाड साहेब हे सुद्धा आले आणि सर्व व्यासपीठ आणि माझे मित्र गुंडरे सर सुद्धा आले, हे सुद्धा माझं भाग्य आहे. कारण गुंडरे सर जर सांगायचं म्हणल्यानंतर गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुख असं होतं. गुंडरे सर विलासराव देशमुख होते, मी गोपीनाथ मुंडे होतो, असं चालायचं राजकारण. काय करावं नाही पण माकणी गावामध्ये ठेवायचा माझा उद्देश सांगतो. अरुण सरचा उद्देश होता की निलंग्यातच घ्यायचा, परंतु माझ्या गावामध्ये माझ्या लोकाला, माझ्या बाळगोपाळाला माझं हे कळलं पाहिजे आपण काय केलंय आणि आपल्या गावातल्या आईला, वडिलाला, भावाला, बंधाला हे कळलं पाहिजे. निलंग्यामध्ये अरुण सर याच्यापेक्षा मोठा झाला असता कार्यक्रम, पण माझ्या मायमाऊली बहिणीला, माझ्या आईला किंवा आमच्या नातेवाईकाला हे कळलं नसतं आपल्या लोकांना काय केलंय. सर्वप्रथम थोडं एक दहा मिनिटं घेतो, जास्त काही वेळ घेत नाही. मी एका शेतगड्याच्या पोटी ज्यांनी चाळीस वर्ष शेतामध्ये पाणी दिलं, तीस गुंठे जमीन, एक एकर सुद्धा जमीन नव्हती, असे माझे वडील नारायणराव सूर्यवंशी यांच्या पोटी माझा जन्म झाला. माझी आई आहे, तिचं वय ब्याऐंशी वर्ष आहे. त्यांनी कुठलंही एक अक्षर शिकलेलं नाही, परंतु त्यांची उद्देश असा होता की माझा मुलगा शिकावा म्हणून. आदरणीय गुरुजी आलेले नाहीत, याचं सगळं श्रेय माझ्या खलंगरे गुरुजीला जातं. ते आजारी असल्यामुळे आले नाहीत. त्यांच्या घरी मी दोन वर्ष पाणी भरलं आणि त्यांच्या मुलाचे फाटके कपडे लिहून सगळं शिकलं. सर पहिली ते दहावी पर्यंत शिक्षण इथं झालं, नंतर डीएड झालं. डीएड झाल्यानंतर लगेच मी डीएड झाल्यानंतर मला लेवाला बूट नव्हता, संगाप्पा चलबुर्गेनं मला बूट दिले होतं की बाबा हे बूट माझा लिहून. अशा परिस्थितीत डीएड झालं आणि पुन्हा इथं गावात मी ट्युशन घ्यायला चालू केलं. ट्युशनला शंभर पोरं यायचे आणि त्याच्यामधले पन्नास पोरं फीसच द्यायची नाही, या बाबा शिकून जावं म्हणायचं. एक वर्ष घेतलो, लगेच पहिली अपॉइंटमेंट सीओ साहेबानं अगोदर कसलाही वसिला नसताना त्यांनी दिली. सेवेला जॉईन झालो. जॉईन झाल्यानंतर सिंदखेडमध्ये वीस वर्ष सेवा केली. माझ्या हातात इंजिनियर झाल्यात, डॉक्टर झाल्यात, एक मुलगा रजिस्ट्रार झालेला आहे. प्रत्येक मुलाला, कारण साक्षीदार इथं जलमिया देशमुखचे बंधू मुजाहिद देशमुख आहेत किंवा त्यांची संस्था आहे, तिथं वीस वर्ष काम केलं. नंतर पुन्हा तिथून इथं शिर्शी हंगरग्याला मुख्याध्यापक म्हणून काम केलं. असे बऱ्याच. नंतर तिथून कोळप्याला गेलो, कोळप्यातून मुगावला गेलो, मुगावून आदरणीय अकेले साहेबांच्या गावाला मुख्याध्यापक म्हणून आलो. त्यावेळेस हगांदारी मुक्त आणि वृक्षारोपणाचं पहिलं काम मी हातात घेतलं. त्यांनी म्हणल्यासारखं एवढं वृक्षारोपण मी स्वतः गावात फिरून प्रत्यक्ष काम करून घेतलं. अकेले साहेब त्यावेळेस आलेले होते, त्यांनी भाषणामध्ये व्यक्त केले. नंतर पुन्हा केंद्रप्रमुख झालो, केंद्रप्रमुख झाल्यानंतर पुन्हा विस्तार अधिकारी झालो. विस्तार अधिकारी मी झाल्यानंतर सुद्धा पहिलं काम मी गावाला मुख्यमंत्री स्पर्धेच्या ह्याच्यामध्ये हिरण भाग घेऊन माकणीला पारितोषिक मिळवायचं काम, म्हणजे हनुमानाची कृपा आहे आणि त्यामुळं माकणी संस्थेला पारितोषिक सुद्धा मिळालं. कारण माझं गाव मोठं व्हावं, जसं संग्रामजी माकणीकरला अगोदर वंदन करतो, त्यांनी या गावाला मोठं केलेलं आहे, तसंच आमचं मत सुद्धा आपलं गाव मोठं व्हावं, आपल्या गावात सगळं व्हावं, ही आमची सदिच्छा होती. आणि हा शिक्षणाचा प्रवास झाला आणि सुखादुखामध्ये माझा अजून एकत्र कुटुंब आहे. माझा भाऊ बासष्ट वर्षाचा आहे, माझं वय अठ्ठावन्न वर्ष आहे, आई ब्याऐंशी वर्षाचे, अजून एकत्र कुटुंब आहे. याचा उद्देश आहे मी सगळं लोकांसाठीच केलंय आणि ह्याला सगळं श्रेय माझ्या पत्नीला जातं. कारण मी सकाळी आठ वाजता गेल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत घरला येत नव्हतो. आमच्या पत्नीनं कधी एक शब्द बोललेला नाही, तुम्ही कुठं गेलतो आणि काय गेलतो. कारण या पत्नीमुळेच ही सगळी यंत्रणा यंत्रणा जमली. कारण त्यांनी जर रिमोट ओढलं असतं तर मला घरीच बसावं लागलं असतं. कारण कधीही त्यांनी म्हणलं नाही की तुम्ही हे करताय, मी फक्त माझं काम, लोकांचं काम झालं पाहिजे, लोकांचा लोकांच्या अडीअडचणीला गेलं पाहिजे, ही सद्भावना. आता पत्नीचं सांगायचं म्हणल्यानंतर नववी पास असताना मी लग्न करून घेतला, पुन्हा दहावी केला, पुन्हा डीएड केला, पुन्हा जालन्याला नोकरी, पुन्हा जालन्याहून ट्रान्सफर. आता ही कुटुंबात तिकडं झालं. कारण ते माझी पत्नी म्हणजे आतापर्यंत त्यांनी जवळपास सव्वीस वर्ष नोकरीला बँकेत पगार उचलून माहीत नाही. एक सांगतो तुम्हाला, त्यांचा एटीएम अजून वापरून माहीत नाही. सगळं पैसे तुम्ही काय करायचं ते करा, हे सुद्धा महिलाचं दातृत्व आहे. कारण एवढं चालायचं, एवढं कुटुंबाला घेऊन चालायचं, एकत्र कुटुंबाला घेऊन चालायचं, ही सर्व श्रेय माझ्या पत्नीला जातं. कारण पूर्ण मी संघटनेला, दुसरा मित्र माझा अरुण सोळंके सर यांना सुखादुखामध्ये आणि माझ्या मुलाला घडवण्यासाठी संजय कदम सर यांचा एकमेव वाटा. कारण ज्यावेळेस मुलगा माझा I I T झाला, मग पेढे वाटायला मी निघालो, त्यावेळेस मुलांना म्हणलं पप्पा इकडे तिकडे वाटू नका, गणेश गायकवाड सर आणि कदम सरला पेढे द्या आणि तुम्ही कुण्या बी पुढाऱ्याकडे घेऊन चालला म्हणला. कारण त्या गुरुजीचं महत्व त्या मुलांना सांगितलं. माझा मुलगा.